राखीचं नातं केवळ धाग्याचं नाही, तर विश्वासाचं, प्रेमाचं आणि रक्षणाचं आहे. म्हणूनच या रक्षाबंधनात एक सुंदर आठवण सोन्यासारखी शुद्ध.
यंदाच्या रक्षाबंधनला बहीण भावाच्या नात्याला अजून मौल्यवान बनवूया. आम्ही आहोत अहमदपूरमधील सोन्या चांदीचे व्यापारी करंडे ज्वेलर्स. आमच्याकडे फक्त दागिने नाहीत, तर आमच्याकडे आहे आपल्या बहिणीच्या प्रेमाचे, अभिमानाचे आणि हक्काचे प्रतीक, म्हणजेच आमच्याकडचे खास रक्षाबंधन कलेक्शन. यंदाच्या रक्षाबंधनला फक्त सोने चांदीची खरेदी नको,
तर भावनांची खरेदी करा. आपल्या बहिणीला द्या fancy tops, fancy ring, bracelet, पैंजण, जोडवी किंवा फॅन्सी लॉकेट सुद्धा देऊ शकता. सर्व प्रकारचे हॉलमार्कचे दागिने योग्य दरात मिळतील.
आपल्या अनमोल नात्यांचे साक्षीदार करंडे ज्वेलर्स.